Ajit Pawar यांचं महत्त्वपूर्ण वक्तव्य समोर आलेलं आहे. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या मुलाखतीमध्ये अजित पवार यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो असं वक्तव्य अजित पवार यांनी मुलाखतीमध्ये केलेलं आहे. तर सुप्रिया समोर सुनेत्राला उमेदवारी द्यायला नको होती असंही अजित पवार म्हणाले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये बारामतीतला लोकसभेचा निकाल काय होता पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राष्ट्रवादी पक्षाकडून Supriya Sule यांना सहा लाख शहाऐंशी हजार सातशे चौदा मतांची संख्या बावन्न पूर्णांक त्रेसष्ट टक्के, भाजपाकडून कांचन राहुल कुल पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस मतांची संख्या तर चाळीस पूर्णांक एकोणसत्तर टक्के, वंचितकडून नवनाथ पडळकर यांना चव्वेचाळीस हजार एकशे चौतीस मतं मिळाले तीन पूर्णांक अडतीस टक्के. आणि आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेच्या निकालाचं चित्र काय होतं तेही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राशपकडून Supriya Sule यांना सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा मतं मिळाली, एकावन्न पूर्णांक पंच्याऐंशी टक्के. राष्ट्रवादीला राष्ट्रवादीकडून Sunetra Pawar यांना पाच लाख त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणऐंशी चाळीस पूर्णांक चौसष्ट टक्के, तर अपक्षमधून महेश भागवत यांना पंधरा हजार सहाशे त्रेसष्ट मतं एक पूर्णांक अकरा टक्के. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काथे यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना अजित पवार यांनी कबुली दिली आहे, पाहूयात.
बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी, मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत.
अच्छा.
अनेक घरांच्या मध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं.
जी.
पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी.
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.
पण कधीतरी मग या निमित्तानं एक फोन करून आपण बोलावं, येत्या राखी पौर्णिमेला जावं असं काही?
नाही, ज- आता दौरा महाराष्ट्राचा चाललेला आहे.
जी.
जर त्याच काळामध्ये मी तिथं असेल आणि माझ्या बहिणी पण तिथं असतील तर जरूर मी जाणार.
राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांची आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतली, पाहूयात.
जय महाराष्ट्र चॅनलला माननीय जय महाराष्ट्र चॅनलला अजितदादांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये तुम्ही जे काही त्यांना प्रश्न विचारले किंवा ते जी काही दिलखुलास त्यांची जी मुलाखत चालू आहे त्याच्यामध्ये माननीय अजितदादांनी हे वक्तव्य ऐकलं, परंतु हे त्यांचं आत्ता जो निकाल आल्यानंतर किंवा हे जे काही त्यांचं बारामती इंदापूर याच्यावर ठाम विश्वास होता की त्यांनी जे आतापर्यंत काम लोकांसाठी केलेलं आहे, सक्षमपणे केलेलं आहे, लोकांचा जनता दरबारमध्ये लाखो लोक त्यांना जनता दरबारमध्ये कामं घेऊन येतात आणि त्यांनी ती केलेली आहेत, त्यावर त्यांना विश्वास होता की ही सगळी बारामती मतदारसंघाची त्यांची माता भगिनी बंधू.
राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. अमोलजी, आपण पाहतोय की या ठिकाणी अजित पवार यांची जय महाराष्ट्रने विशेष मुलाखत घेतलेली आहे आणि या विशेष मुलाखतीमध्ये महत्त्वपूर्ण त्यांनी वक्तव्य केलंय. सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो असं वक्तव्य त्यांनी केलंय, यावर आपली प्रतिक्रिया.
अगदी ती मुलाखतीचा तो भाग मी ऐकला, ती मुलाखत प्रसारित व्हायला आणखी वेळ आहे असं मला कळतंय. पण एक गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे की शेवटी पक्षाचे राष्ट्रीय
अमोल सर, मी आपल्याला थांबवते. ही मुलाखत प्रसारित झालेली आहे. मी एकदा त्यांचं वक्तव्य मी आपल्याला ऐकवते.
बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत. अनेक घरांच्या मध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं.
जी
पार्लमेंट बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.
पण कधीतरी मग या निमित्तानं एक फोन करून आपण बोलावं, येत्या राखी पौर्णिमेला जावं असं काय?
नाही, आता दौरा महाराष्ट्राचा चाललेला आहे.
जी.
जर त्याच काळामध्ये मी तिथं असेल आणि माझ्या बहिणी पण तिथं असतील तर जरूर मी जाणार.
आपल्यासोबत फोन लाईन वरून अमोल मिटकरी जोडलेले आहेत. अमोलजी, आता आपण वक्तव्य ऐकलंच असेल अजित पवार यांचं, यावर आपली प्रतिक्रिया.
इतका स्पष्ट बोलणारा व्यक्ती महाराष्ट्रात दुसरा कोणी असेल असं मला वाटत नाही. त्यांनी स्वतः प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे, स्पष्ट ते बोललेलं आहे. आणि मला असं वाटतं हा विषयच आता लोकसभेचा संपलेला आहे. ठीक आहे, काल तुम्हाला मुलाखत दिली, धुळ्याला मुलाखत घेत असताना मी पण त्या ठिकाणी होतो आणि यामध्ये एकदम स्पष्ट झालं असेल तर आता मला असं वाटतं मीडियानी पण तो विषय जास्त ताणू नये. तो विषय संपला, त्यांनी मुलाखतीत ते कबूल केलं, ते पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि हा कौटुंबिक विषय आहे. त्याच्यामुळे आम्ही दादांनी जो काही त्या ठिकाणी बोलले त्याचा त्याचा आदर करतो आणि इतका स्पष्ट नेता महाराष्ट्रात दुसरा कोणी नाही हेही मात्र या बाबतीत या गोष्टीमुळे अधोरेखित झालंय.
धन्यवाद अमोलजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.